तर मित्रांनो, पहाटेची वेळ किती वाजले दादा? टाइम काय झाला?
पावणे चार, चार वाजले.
हा, चार वाजले. आणि सोसायटीमध्ये बघा घोणस फिरतोय, रिकाम्या स्पेसमध्ये फिरतोय. आणि पहाटे पहाटे दादाने आपल्याला फोन केलेला की ताई लवकर या म्हणून, एक विषारी साप आहे आमच्या इथे घोणस जातीचा. आणि खरंच येऊन बघितलं तर खूप मोठा असा घोणस साप या ठिकाणी फिरत होते. पार्किंग आहे, गाडीमध्ये जाऊ शकत होता म्हणून त्यांना आपल्याला फोन केला होता. तर हा घोणस साप मित्रांनो, बरेच जण याला परड नावाने ओळखतात, कोणी आग्याफूक नावाने ओळखतात. तर बघा असं जा आत्ता वाटतं तुम्हाला एकदम शांत आहे, पण शांत नाही हा. तर बघा तिकडे मी बॅग सेट केलेली आहे मित्रांनो. हे दिसतं असा शांत आणि स्थूल, पण एवढं शांत आणि स्थूल नाही हा साप.
चेअरमॅनचा नंबर आहे तुझ्याकडे?
तर हा जो घोणस साप आहे मित्रांनो, थंडीच्या दिवसात खूप जास्त निघतो. थंडी खूप जास्त आवडते. थंडीचा सीझन म्हणजे घोणस सापाचा सीझन. हा हे जे घोणस साप आहे थंडीच्या दिवसामध्ये एकाच वेळेस दोन दोन तीन तीन चार चार देखील तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला मिळू शकतात, कारण हा सीझन म्हणजे ह्या सापाच्या मिलनाचा कालावधी. आणि हा साप जो आहे मित्रांनो, हा अंडी न देता डायरेक्ट पिल्लांना जन्म देतो. साईज खूप चांगली, एकदम हेल्दी असा हा रसल वायपर आहे. जसं की मी म्हटलं, बरेच जण याला परड आगेफूक नावाने ओळखतात. तर आगेफूक हे नाव का दिलेलं आहे लोकांनी याला, की बऱ्याचदा लोकांचा हा समज आहे की हा जो साप आहे हे फूक मारल्यावर अंग सुजतं किंवा फोड येतात अंगाला. खूप सारे गैरसमज या सापाबद्दल लोकांनी करून घेतलेले आहेत. खरं तर हा साप फू फूक मारत नाही मित्रांनो, आणि ह्या सापाने फूक मारली तर सूज देखील कसली येत नाही. फक्त हा साप काय करतो, खूप जास्त घाबरला तर कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करून एक चेतावणी देत असतो की बाबांनो माझ्याजवळ येऊ नका. एक तास झालं ही या सोसायटीमध्ये फिरत होती आणि दादाला आपला थोडासा उशिरा नंबर भेटला. आता आपण काय करू, जास्त वेळ न लावता तिला लगेच पॅक करू. ओळखायची कशी, तोंड जे आहे हे बघा जवळून तुम्ही बघू शकता, ती निवांत आहे आता सोसायटीमध्ये मोकळ्या जागेत. तिचं जे तोंड आहे ते पूर्णपणे त्रिकोणी आकाराचं, शरीर जाड आणि रफ असं शरीर असतं तिचं. मानेपासून ते शेपटीपर्यंत काळ्या ठिपक्यांची शंकरपाळीसारखी डिझाईन आणि पोटाच्या दोन्ही बाजून देखील गोल गोल डब्बे काळे. तिकडे मी बॅग सेट केली आणि ती एकदम चांगल्या दिशेला चालली. तिकडे मी बॅग सेट केली, ती तिकडेच चाललेली आहे. बॅगला व्यवस्थित पाईप वगैरे ट्रॅप केलाय मी. बघूयात बॅगमध्ये जातीये का ती.
तर हा साप जो आहे हे बघितल्यावर बऱ्याच जणांना वाटतं मित्रांनो की हा अजगर आहे म्हणून, पण हा अजगर नाहीये, अजगरासारखा दिसणारा घोणस साप आहे विषारी. तर हे बघा एकदम व्यवस्थित पद्धतीने हात न लावता मस्त ती बॅगेत चालली. हात लावलाच नाही मी तिला, कारण जागा अशी होती की हात लावायची गरजच नव्हती. आणि तुम्हाला ती एकदम शांत दिसत असेल, पण या सापाला शांत समजू नका. आणि जे प्रशिक्षण घेतले, ज्यांनी सापाबद्दलचं प्रशिक्षण आहे, ज्याला चांगला अनुभव आहे, त्यांनीच हा साप पकडण्याचा प्रयत्न करा. कारण या सापाचा स्वभाव ओळखणं खूप म्हणजे खूप अवघड आहे. एका सेकंदात बाईट करून हा साप कधी पाठीमागे येतो कळत नाही. त्याच्यामुळे हा साप पकडताना अनुभव खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला वाटेल खूप शांत साप आहे, स्लो आहे, काय आपण धरू शकतो, ही तुमची चूक आहे मित्रांनो. तर आता आपण काय करू, तिला व्यवस्थित पॅक केलं आपण, पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात त्याला आपण मुक्त करणार आहे. सोसायटी आहे, सगळीकडे गाड्या पार्किंग केल्या ते, आणि एखाद्या गाडीत घुसेल या भीतीने दादा म्हणला की लवकर या, आणि लवकर आलो आम्ही. हे बघा घोणस जातीचा साप, घोणस जातीचा विषारी साप आपण रिलीज केला.